जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 24 जानेवारी. आजचे बोधवचन. प्रारब्धाची आणि ग्रहांची गती देहापर्यंतच आहे. मनाने भगवंत भजायला त्यांची आडकाठी नाही. श्रीराम. देहाची उत्पत्ती वासनेत आहे आणि देहाचा मृत्यूही जर वासनेतच झाला तर जीवाला पुन्हा दुसरा देह धारण करावाच लागतो. देहांती जी मती तीच त्याची गती असते. हाच जन्ममरण यांचा फेरा आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम या देहाच्या फेऱ्याच्या मुळाशी वासना आहे. वासनेतून जन्म झाल्यावर जो जीव साधनेने, सत्संगाने, पूर्वसुकृताने आपली वासनाच नष्ट करील त्या देहाला पुनर्जन्म नाही. हिलाच मुक्ती म्हणतात. हा मुक्तीचा किंवा मोक्षाचा अधिकार प्रत्येक जीवाला आहे. तिथे जात, धर्म, गरीब श्रीमंत, राजा गुलाम, स्त्री पुरुष, काळा गोरा असा कोणताही भेद नाही. गीतेचं हे आश्वासन आहे. गीता म्हणते, अपिचेत सुदुराचारो भजते मामनन्यभाक् साधुरेव स मंतव्यः सम्यग्व्यवसितो हि सः. क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वच्छांतिं निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति. माहि पार्थ व्यपाश्रित्य येपि स्यु पापयोनः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्राः तेपि यान्ति परां गतिम्. पार्था, नीच योनीत जन्म घेतलेलेही माझ्या आश्रयाने श्रेष्ठ गतीला जातात. दुर्वर्तनीही माझ्या भक्तीने साधू होईल. माझा भक्त कधीही अधोगतीला जात नाही. देह कोणताही असो, त्याला भक्तीने मुक्ती आहे. देहाचा जन्म जीवाच्या हाती नाही, पण उद्धरेत आत्मनात्मानम या न्यायाने त्याचा उद्धार त्याच्या हातात आहे.
अंगराज कर्ण म्हणत असे, दैवायंतम कुले जन्मम मदायंतम तु पौरुषम. जन्म माझ्या हातात नाही, पण पुरुषार्थ माझ्या हातात आहे. म्हणून प्रारब्धाची गती देहापर्यंत आहे. मोक्षप्राप्तीच्या आड प्रारब्ध येत नाही. प्रापंचिक किंवा शारीरिक सुखदुःखांच्या भोगाशी प्रारब्धाचा संबंध आहे. भगवत भजनात त्याची आडकाठी नाही. ग्रहगतींचा संबंध तर भक्तीशी दुरान्वयानेही नाही. देहनिर्मितीचा संबंध प्रारब्धाशी आहे. हा देह कुठे कधी जन्मला म्हणजे स्थळकाळाचा संबंध ग्रहगतीशी आहे. देहाची आणि ग्रहगतीची आडकाठी मनाने भगवंत भजायला येणार नाही. देह हा स्थूल आहे, तो पंचमहाभूतांचा कर्दम आहे. त्याच्या आत एक सूक्ष्म देह आहे. तो मन, बुद्धी, चित्त, अहंकार यांनी बनलेला आहे. एखाद्या सरोवरात पाणी आहे आणि त्या पाण्यात चंद्राचं प्रतिबिंब आहे. पाणी आटलं तर सरोवर मृतप्राय होईल, त्यात चंद्राचं प्रतिबिंब दिसणार नाही. त्याप्रमाणे स्थूल देहात चंचल चैतन्य आहे, तोपर्यंत मनाचं प्रतिबिंब दिसेल. चैतन्याने देह सोडल्यावर देह माती होईल. मनाचं प्रतिबिंब दुसऱ्या जिवंत देहात पडेल. मनाच्या भगवत भजनाच्या आड देह येऊ शकत नाही. देह जिवंत आहे तोपर्यंत साधन म्हणून मन देहाचा उपयोग करून घेईल. तो ऐहिक गोष्टीसाठी की पारलौकिक गोष्टीसाठी करायचा हे मन ठरवतं, देह ठरवत नाही. रामकृष्ण परमहंसांना कर्करोग झाला होता. ते म्हणायचे, कर्करोग देहाला झालाय, मला म्हणजे आत्म्याला नाही. देह आणि आत्मा यांच्यामध्ये मन आहे. देह मृत झाल्यावर मन देहात राहत नाही, परंतु देह असतानाच जे देहातीत होतात अशा परमहंसांच्या मनाचं काय होतं? त्यांचं मन उन्मन होतं. त्यांचा देहभाव जातो, मनाचं उन्मन होतं आणि ते ब्रह्मरूप होतात. म्हणून प्रारब्धाची आणि ग्रहांची गती देहापर्यंतच आहे. मनाने भगवंत भजावा, उन्मन व्हावे आणि जीवनमुक्त व्हावे. राजपदाच्या आड प्रारब्ध आणि ग्रह येतील, ब्रह्मपदाआड नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.